आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. अजित पवारांना कार्यकर्त्याने निनावी पत्र लिहिलेलं आहे आणि हे निनावी पत्र व्हायरल झालंय. अजित पवारांना पत्र लिहिणारा सापडलाय. रोहित पवार अजित पवारांना निनावी पत्र लिहितायत. निनावी पत्र लिहिण्याचा काहीही उपयोग नाही असं म्हणत राष्ट्रवादीने रोहित पवारांना चांगलं सुनावलंय. अजित पवारांना कार्यकर्त्यांनी निनावी पत्र लिहिलं आणि हे पत्र सध्या व्हायरल होतं. अजित पवारांना पत्र लिहिणारा आता सापडलाय. रोहित पवारच अजित पवारांना निनावी पत्र लिहितायत. निनावी पत्र लिहिण्याचा काहीही उपयोग नाही असं म्हणत राष्ट्रवादीने रोहित पवारांना सुनावलंय. अजित पवारांना एका कार्यकर्त्यानं निनावी पत्र लिहिलंय आणि हे पत्र समाज माध्यमांवर व्हायरल झालंय. आणि या पत्रात लिहिणाऱ्याने अजित पवारांच्या वागण्या आणि बोलण्यात झालेला बदल यावर लक्ष वेधलंय. मोकळे ढाकळे दादा हरवले तसं कार्यकर्ता पत्रात म्हणतोय. दरम्यान हे निनावी पत्र राशपचे आमदार रोहित पवार यांनी लिहिलं असल्याचा दावा करत आता राष्ट्रवादीने खडे बोल सुनावलाय.
तुम्ही हे अशा पद्धतीचं पत्र स्वतः लिहून स्वतः लिहायचं आणि ते प्रसारित करायचं आणि ते व्हायरल करायचं, याच्यातनं तुमचा बालिशपणा सिद्ध होतोय. खरं तर मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, तुमच्यावर असलेल्या अनेक घोटाळ्यांच्या आरोपांपैकी आरोपांसाठी तुम्ही सरकार दरबारी असणाऱ्या कोणत्या कोणत्या नेत्यांना पत्र लिहिलेली आहेत आणि त्यांना जाऊन भेटलेले आहात, हे खरं तर आता उघड करण्याची वेळ आलेली आहे आणि हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही उघड करणार आहोत. फक्त एकच या निमित्ताने रोहित पवार तुम्हाला सांगू इच्छितो की असला बालिशपणा थांबवा आणि अजितदादांची बदनामी करणं कृपया थांबवा.